एक राजा होता. त्याला सात मुली होत्या. त्याच्या वडील मुलीला एकच मुलगा होता. दुसऱ्या मुलीला दोन मुलगे होते. ते दोघे मुलगे आजोबांचे फार लाडके होते. मोठीच्या मुलीला ते हिडीस फिडीस करायचे. हे पाहून त्याला फार वाईट वाटायचे. काय केले म्हणजे आजोबा आपले मावस भावांसारखे आपल्यावर प्रेम करतील असे त्याला वाटायचे. एकदा राजा दुपारी झोपला होता. तेवढ्यात प्रधान काही काम घेऊन आला आणि त्याने राजाला उठवले. राजा संतापून उठला. तलवार घेऊन तो प्रधानाला मारायला उठला. अरे, मला इतकं चांगलं स्वप्न पडत होतं ते तू मोडलंस, तर आता मी स्वप्नात जे पाहिलं ते मला आणून दे, नाहीतर तुझा जीव गेलाच असं समज. प्रधान घाबरला. महाराज, काय ते मी आणून देईन, पण मला मारू नका, तो म्हणाला. राजा म्हणाला, मला स्वप्नात एक सुंदर झाड दिसलं. ते आकाशाला भिडलं होतं. त्याचा बुंधा रुपयाचा होता, फांद्या सोन्याच्या होत्या, पानं पाचूची होती आणि फळाच्या जागी हजारो मोती लटकले होते. मी ते झाड बघतच उभा होतो. इतक्यात कुणीतरी मला ते झाड कसं मिळवायचं ते सांगत होता. तेवढ्यात तू मला उठवलंस. तर आता ते झाड आणून दे, नाहीतर तुझं डोकं गेलं असंच समज. बिचारा प्रधान घाबरून रडू लागला. राजाचे लाडके नातू कसला आरडाओरडा चालला आहे ते बघायला तिथे आले. त्यांना हा प्रकार कळल्यावर ते म्हणाले, आजोबा, आम्ही आणतो ते झाड, आम्हाला प्रवासासाठी भरपूर पैसे मात्र द्या. राजाने पैसे दिले आणि ते दोघे झाडाच्या शोधासाठी म्हणून निघाले. पण तो बहाणाच होता. त्यांना पैसे चैनीत हवे तसे उडवण्यासाठी हवे होते. ते मिळाल्यावर ते गावोगावी भटकत मजा मारू लागले. ते गेल्यावर त्या नावडत्या नातवाच्या मनात आपण जाऊन ते झाड आजोबांना आणून देऊन त्यांना खुश करावे असे आले. ही गोष्ट त्याने आईला सांगितली. तिने दागिने विकून थोडे पैसे त्याला दिले आणि तो निघाला. चालता चालता तो एका रानात आला. वाटेत एक नाग आडवा पसरला होता. राजपुत्राने तलवार काढली आणि त्याच्यावर घाव घातले. वस्तुत तो नाग म्हणजे एक राक्षस होता. त्याचे नाव लाल. तो त्या वनाचा रक्षक होता. नागाला मारल्यावर राजपुत्र पुढे चालू लागला.
त्याला एक बाग लागली. ती बाग इतकी सुंदर होती की ती पऱ्यांची आहे हे कुणीही सांगितले असते. त्या बागेत एक सुंदर परी त्याला दिसली. ती म्हणाली, तू इथं कसा? आमच्या बाबांना मारल्याशिवाय कुणी इथं येऊच शकला नसता. आमचे बाबा गेले तर, असे म्हणून ती परी रडू लागली. राजपुत्राने तिचे सांत्वन केले. तो म्हणाला, परी, मी तुझ्या बाबांना मारलं खरं, पण ते केवळ स्वतःच्या बचावासाठी. मी तुझ्या केसालाही धक्का लावणार नाही. पण अट एकच, मला सांग की रुपयाचं खोड, सोन्याचे फांद्या, पाचूची पानं आणि मोत्याची फळं असणारं झाड कुठे आहे? मला ते घेऊन जायचं आहे. ते काम तर मी सहज करीन. माझं नाव रुपापरी. माझी तीन बहिणी आहेत, सोनपरी, पाचूपरी आणि मोतीपरी. आम्ही चौघी एकत्र आलो की ते झाड आमचंच होतं. आम्ही एकत्र आलो की ते झाड तयार होतं. तुझ्या बहिणी कुठे आहेत? मी आता त्यांना आणतो. ठीक आहे, ही चांदीची अंगठी घे आणि सरळ जा, तुला सोनपरी दिसेल, तिला ही अंगठी दे. राजपुत्राने सोनपरीकडे जाऊन तिला अंगठी दिली आणि तू माझ्याबरोबर मोतीपरीकडे चल असे तो म्हणाला. ती म्हणाली, अगोदर इथून सरळ जा, तुला पाचूपरी दिसेल, तिला ही सोन्याची अंगठी दे. तो अंगठी घेऊन पाचूपरीकडे गेला. त्याने तिला सोन्याची अंगठी दिली. तिने त्याला पाचूची अंगठी देऊन मोतीपरीकडे पाठवले. मोतीपरीने त्याचे स्वागत केले आणि त्याला तलवार दिली. ती म्हणाली, ही तलवार तू एका पद्धतीने फिरवलीस तर आम्ही चारी बहिणी एकत्र येऊन आमचं ते तुला हवं असलेलं झाड तयार होईल. तलवार उलटी फिरवली की ते झाड जाईल आणि आम्ही तेवढ्या राहू. त्याने तलवार फिरवली. साऱ्या बहिणी एकत्र आल्या. त्यांचे ते सुंदर झाड तयार झाले. त्याने तलवार उलटी फिरवली तेव्हा झाड नाहीसे झाले. मग राजपुत्र त्या चारही पऱ्यांना घेऊन आजोबांकडे जायला निघाला. वाटेत त्याला एक मोठे शहर लागले. तिथे त्याला त्याचे मावस भाऊ भेटले. तिथे ते मजा मारीत होते. त्या तरुणाने आपण आजोबांना हवे ते झाड कसे मिळवले ते सांगितले. ते ऐकून त्यांना फार मत्सर वाटला. त्याचा निकाल लावायचा असा त्यांनी निश्चय केला. मग तेही त्याच्याबरोबर घरी जायला निघाले. एक दिवस एका विहिरीजवळ त्यांनी मुक्काम केला. जेवून सर्वजण झोपले. त्या दोघांनी धाकट्याला उठवले.
आम्ही आजारी आहोत, पाणी आण म्हणून त्याला सांगितले. तो पाणी काढायला गेला तेव्हा त्यांनी त्याला सरळ विहिरीत ढकलून दिले. दुसऱ्या दिवशी पऱ्यांना घेऊन ते निघाले. त्याची तलवारही त्यांनी घेतली. बिचाऱ्या पऱ्या, ज्याने त्यांना आणले त्याची दशा पाहून त्यांना वाईट वाटले, पण करतात काय? ते दुष्ट राजपुत्रांबरोबर जाताना वाटेत त्यांनी आपले सोनेरी केस कापून इथे तिथे पेरून ठेवले. हेतू हा की विहिरीतल्या राजपुत्राला वर आल्यावर आपला माग लावून तो यावा. ते दोघे भाऊ घरी आले. त्यांनी आजोबांना सांगितले, आम्ही तुम्हाला झाड दाखवतो, आम्ही ते आणलं आहे, पण त्यांना तलवार कशी फिरवायची हे माहीत नसल्याने झाड झालेच नाही. ते पाहून आजोबा खूप संतापले. इतक्यात नावडता नातू तिथे आला. एका वाटसरून त्याला विहिरीतून वर काढले होते. पऱ्यांचे केस ओळखून वाट काढीत तो आला होता. आजोबांना तो म्हणाला, मी दाखवतो तुम्हाला झाड. त्या पऱ्या तिथेच होत्या. त्याला पाहून ते आनंदाने हसू लागले. आला आमचा वीर आला, त्यांनाच आम्हाला इथं आणलं. ते झाड कसं करायचं ते त्यालाच माहीत आहे, दुसऱ्या दोघांना काय कळते. त्यांनी त्याची तलवार चोरली आणि आम्हाला इथे आणले, असे ते म्हणाले. राजाने मग त्या दोघांकडून तलवार काढून घेऊन नावडत्या नातवाला दिली. त्याने ती फिरवल्यावर झाड तयार झाले. रुपयाचे खोड, सोन सोन्याचे फांद्या, पाचूची पाने आणि मोत्याची फळे. ते झाड पाहून राजा संतुष्ट झाला. त्याने नातवाला पोटाशी धरले. त्याने त्याला आपला वारस केले आणि दुष्ट नातवांना राज्याबाहेर घालवून दिले. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.